मित्रांनो नमस्कार, स्वागत तुमचं जिजाऊ स्पर्धा परीक्षा यूट्यूब अकॅडमीवर. आणि खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही तयारी करत आहात. मी जे काय तुम्हाला सिलेबस सांगतोय, जे काय एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतोय, तर ते अगदी चांगल्या पद्धतीनं तुम्ही तयार करत आहे. आणि असाच उत्साह आपल्याला शेवटपर्यंत टिकून ठेवायचा आहे मित्रांनो. हाच उत्साह आपला कायम असला पाहिजे बोर्डाच्या परीक्षेपर्यंत, कारण मे महिन्यामध्ये आपली परीक्षा स्टार्ट होणार आहे. लक्षात ठेवा, मे मध्ये आपल्याला परीक्षा परीक्षेला सामोरे जायचं आहे दोन हजार एकवीसच्या. तर आज आपण जे आपलं वर्तुळ नावाचं प्रकरण आहे, तर त्या वर्तुळमध्ये अजून आपल्याला समोर काय आहे तर ते पाहणार आहेत. तर सर्वात अगोदर तर इन्स्क्राईब अँगल मीन्स आंतरलिखित कोन. ओके, आंतरलिखित कोन. आणि जे काय दररोजचे सोबत आहेत आपल्या, तर ते सुरुवातीपासून सोबत आहेतच. रोहिणी असेल, शुभांगी आहे, पूजा आहे, ज्ञानेश्वरी, गणेश आणि अजून बरेच जण की ज्यांचे नावं या ठिकाणी मी जर वाचत बसलो तर आपल्याला तो एक तासही पुरणार नाही नावं वाचता वाचता. तर त्यामुळं बाकीच्यांनी थोडं समजून घ्यायचं आहे की ज्यांचं नाव माझ्यासमोर येत आहे ना, तर ते मी रीड करतो मित्रांनो, ठीक आहे ना. हो, हर्ष आहे, भूमी, बरोबर. आता हे सगळं आपण जे काय पाहतोय ना, तर त्यामध्ये समोरचा जो पार्ट आहे तर तो आहे आंतरलिखित कोन. ओके, आंतरलिखित कोन. तर आंतरलिखित कोन म्हणजे नेमकं काय, तर ते सुरुवातीला आपण पाहूया. आंतरलिखित कोनाबद्दल मी तुम्हाला सांगतोय. चला बघा, सर्वात अगोदर तर ही जी डायग्राम तुम्हाला दिसते आकृतीमध्ये, चला बघा डायग्राम डायग्राम जी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय तर त्या डायग्रामवर तुम्हाला फोकस करायचं आहे थोडं, ठीक आहे ना. फोकस करा डायग्रामवर. आणि डायग्रामवर फोकस करत असताना आता ही जी डायग्राम मी तुम्हाला दाखवतोय, स्क्रीनवर तुम्हाला डायग्राम दिसते बघा, स्क्रीनवर डायग्राम आहे. आणि या डायग्राममध्ये तुम्हाला अगदी सहज ओळख ओळखता येऊ शकतं की आपण जर डी हा पॉइंट घेतला डी, तर कोणकोणते पॉइंट वर्तुळावर आहे एवढं तुम्हाला सांगायचं आहे. कोणकोणते पॉइंट वर्तुळावर आहेत, तुम्हाला माझ्या पाठीमागे जी डायग्राम दिसत आहे ना, तर त्यामध्ये the points lies on a circle. तर असे कोणकोणते पॉइंट आहेत की जे सर्कलवर आहे, तर ते तुम्ही मला सांगणार आहे. त्यापैकी डी हा पॉइंट जो आहे तर हा सर्कलवर आहे, हे मी आता तुम्हाला नेमकं सांगितलंय. आता अजून कोणते पॉइंट हे सर्कलवर आहे तर ते बोला. सर्कलवर असणारे पॉइंट ओम, भूमी, प्रशांत, सिद्धिका, राजश्री, त्यानंतर अंकिता, हो, तनुजा. चला सांगा, डी हा पॉइंट तर वर्तुळावर आहे, D D point D is on a circle. But अजून सुद्धा पॉइंट आहेत की जे सर्कलवर आहेत की जे तुम्हाला दिसत आहेत. डी हा पॉइंट सर्कलवर आहे, अजून अनुजा, ए हा पॉइंट सर्कलवर आहे, नंतर बी हा पॉइंट सर्कलवर आहे. बर, सी हा पॉइंट सर्कलवर आहे का? सी पॉइंट सी ला काय म्हणायचंय आपण सांगा बरं. आतापर्यंत आपण हे सगळं शिकलो मित्रांनो, तर पॉइंट सी ला काय म्हणायचंय? पी ला पी तर पॉइंट हा एक्सटेरियर पार्ट मध्ये म्हणजे तो बाहेर गेला आणि क्यू सुद्धा बाहेर गेला. तर मला सांगा की सी या पॉइंटला आपण काय म्हणणार आहे? चला लवकर फास्ट मध्ये मला रिप्लाय करायचा आहे की पॉइंट सी ला तुम्हाला काय म्हणायचंय मित्रांनो, ते सांगायचंय, ठीक आहे ना. पॉइंट सी जो आहे तर याला नेमका काय बोलणार तुम्ही? पॉइंट सी ओके, हो बरोबर सांगितलं सर्वांनी. बघा तीन पॉईंट जे आहे तर ते वर्तुळावर सांगितले तुम्ही मला, तीन पॉईंट वर्तुळावर सांगितले, ठीक आहे ना. आता तीन पॉईंट कोणकोणते तुम्ही मला वर्तुळावर सांगितले, तर ए पासून मी स्टार्ट करतोय. ओके, ए पासून स्टार्ट करतोय, वर्तुळावरचा पॉईंट आहे हा. मग जर आपण ए पासून स्टार्ट केलं मित्रांनो, तर ए पासून स्टार्ट केलं आणि आपण डी सुद्धा घेतला आणि सोबतच आपण बी सुद्धा घेतला, ठीक आहे ना. तर हे एवढं मी कंप्लीट केलंय. आता हे जे काय मी कंप्लीट केलंय तर याबद्दल मी तुम्हाला थोडं आता एक्सप्लेन करतोय की हे आपण कशासाठी नेमकं घेतलं, तर ते बघूया आपण. ओके, आपण हे नेमकं वर्तुळामध्ये हे तुम्हाला जे दिसतंय ना, जे डायग्राम दिसते ना, तर हे वरचा जो पार्ट आहे तर याला कंस म्हणायचं आहे, वर्तुळाचा कंस. आता हा सांगा, हा जो कंस आहे तर हा कंस मायनर आर्क आहे का मेजर आर्क आहे, म्हणजे हा लघु वर्तुळ कंस आहे का विशाल वर्तुळ कंस आहे ते सांगा बरं. हा जो कंस आहे कोणता कंस तुम्हाला दिसतोय आकृतीमध्ये, तर तो लघु वर्तुळ कंस आहे की विशाल वर्तुळ कंस आहे? मी कंसाचं नाव लिहितोय कंस. कोणता कंस आहे लगेच तुम्हाला दिसेल कोणता कंस आहे तो, तर A D B. A D B हा जो कंस तुम्हाला दिसतोय तर हा लघु वर्तुळ कंस आहे की विशाल वर्तुळ कंस आहे, तर ते सांगा मला एकदा. जो एडीबी हा कंस जो घेतला मी वर्तुळाच्या पाठीमागं, तर तो लघु वर्तुळ कंस की विशाल वर्तुळ कंस, means minor arc or major arc. चला बोला फास्ट मध्ये सांगा. स्वाती, पूजा, सेजल, स्नेहल, भूमी, आशिष, तनुजा, शुभांगी, ओम, राजश्री, चला सांगा फास्ट मध्ये रिप्लाय करा मला. विनोद, सिद्धिका, पूनम, आदिती, कोणता कंस सांगता येईल तो, मेजर आर्क की मायनर आर्क? हो बरोबर आहे, ते तर सेंटर तुम्ही मला सांगितलंय, बट हा जो आर्क आहे तर याला कोणता कोणता आर्क म्हणायचा आहे, कोणता कंस आहे हा, तर हा आहे विशाल वर्तुळ कंस, ठीक आहे ना. विशाल वर्तुळ कंस, विशाल वर्तुळ कंस आहे हा, कारण हा मोठा दिसतोय आपल्याला, विशाल वर्तुळ कंस, ठीक आहे. आता बघा हा जो कोन आहे ना आतला, हा जो पार्ट आहे, तर हा जो कोन तुम्हाला दिसतोय पी पासून स्टार्ट करा किंवा ए पासून स्टार्ट करा, तर ए पासून जर आपण स्टार्ट केलं तर ए डी आणि सोबतच या साईडला बी पर्यंत यायचंय तुम्हाला, हा असा घ्यायचा आहे. तर हा जो हा जो कोन तुम्हाला दिसतोय हा एवढा आतला हा जो कोन आहे तर याला म्हणायचंय आंतरलिखित कोन. कोणत्या कंसाचा, तर या बाहेरच्या कंसाचा. हा जो बाहेरचा कंस आहे याला तो आंतरलिखित केलेला आहे, तर हा जो आहे ना तर याला तुम्ही आंतरलिखित कोन म्हणायचं आहे. कोणता कोन आहे हा, आंतरलिखित. कोणता कोन म्हणतोय मी बघा, मी नाव लिहितोय, कोणाचं नाव मी घेतोय ए पासून ए डी बी, ठीक आहे ना. एडीबी, एडीबी हा आंतरलिखित कोन आहे, म्हणजे हा एवढा पार्ट जो आहे तर तो आंतरलिखित कोन आहे. तर ही कन्सेप्ट तुमची क्लिअर होते का मला एकदा नक्की सांगा. मी जे तुम्हाला दे काढून दाखवलंय वर्तुळ आणि जो कोन काढून दाखवलाय तर तो मी परत एकदा मार्क करतोय की तोच आपल्याला घ्यायचा आहे जो तुम्हाला डायग्राम मध्ये दिसतोय. चला बघा, हा जो कोन आहे ना हा, तर या कोनाला म्हणायचं आहे आंतरलिखित कोन, ठीक आहे ना. हा जो कोन आहे तर याला आपण आंतरलिखित कोन म्हणणार आहे. चला बघा, समजलं का मला एकदा नक्की? येस ऑर नो चा रिप्लाय करा की झूम वगैरे करावं लागते का सांगा. विशाल वर्तुळ कंस, हो बरोबर सांगताय तुम्ही आणि सगळेजण अगदी करेक्ट उत्तर देताय. याला म्हणायचं आहे आंतरलिखित कोन, ठीक आहे ना. हा आंतरलिखित कोन असतो. आता याची एक प्रॉपर्टी तुम्हाला माहिती आहे का सांगा बरं प्रॉपर्टी, बघूया किती जणांना माहिती आहे. एक प्रॉपर्टी असते मित्रांनो या कोनाची, तर या प्रॉपर्टी बद्दल तुम्ही मला सांगणार आहे. चला सांगा बरं किती जणांना माहिती आहे. मी एक मेजरमेंट या ठिकाणी लिहितोय, एक माप लिहितोय मी या ठिकाणी, एक माप घेतोय मी. चला बघा, समजा आपण हा जो समोरचा जो कंस आहे, हा जो कंस तुम्हाला दिसतोय ना, तर या कंसाचं माप लिहितोय मी. हा जो समोरचा कंस आहे, समजा याचं जे माप आहे तर ते आहे ऐंशी अंश. ठीक आहे, एटी डिग्रीचा हा आहे, एटी डिग्रीचा. आता या कोनावरून म्हणजे हा एबी जो कंस आहे या कंसावरून कंस एबीचं जे माप मांडलंय ना मी, कंस एबीचं माप तर ते मी मांडलंय ऐंशी. ठीक आहे ना, कंस एबीचं माप मी ऐंशी मांडलंय, कंस एबीचं माप ऐंशी मांडलंय. आणि मला शोधायचा आहे मित्रांनो डी हा कोन. तर डी या कोनाचा आणि या ऐंशी अंशाचा एक संबंध असतो. चला बघा, सांगू शकता का तुम्ही? आठवी मध्ये झालेलं आहे, एट स्टँडर्ड मध्ये होतंय. त्याला सांगा बरं. रोहन, प्रकाश, सूरज, आदिती, वंदना, अनुजा, दीपाली, अशोक, विष्णू, पूजा, स्नेहल, जागृती, टेक्निकल दोस्त. त्याला सांगा जो डी कोन आहे, डी कोन, तर या डी कोनाचं माप मला तुमच्याकडून अपेक्षित आहे. चला या डी कोनाचं माप सांगा बरं. हा जो कंस आहे समोरचा, तर याचं माप ऐंशी अंश आहे, तर याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे तर ते मला सांगायचंय तुम्ही. विशाल, ओके, विद्या, साक्षी, आदिती, सानिका, पूजा, रोहन, आरती, स्नेहल, चंदा. त्याला सांगा माप सांगा बरं या कोणाचं. तीनशे साठ का? याचं माप तीनशे साठ होईल का? पूर्ण वर्तुळाचं माप तीनशे साठ असतं, लक्षात घ्या. पूर्ण वर्तुळाचं अंशात्मक माप तीनशे साठ असतं. अर्धा जर वर्तुळ घेतला आपण तर अर्ध्या वर्तुळाचं एकशे ऐंशी असतं, कारण तीनशे साठच्या अर्धे एकशे ऐंशी होत असतात. आता जर कंस हा ऐंशी अंशाचा आहे तर या कोनाचं माप किती? तर लक्षात ठेवा मित्रांनो, हा जो कोन आहे ना, तर हा कोन या समोरच्या कंसापेक्षा हाफ असतो, म्हणजे निमपट असतो. निमपट म्हणजे अर्धा, म्हणजे किती अंश झाले तर चाळीस अंश. ओके, तर ही ती प्रॉपर्टी आहे. जो कोन आहे तर तो कोन या समोरच्या कंसाच्या निमपट असतो, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, हाफ असतो. ठीक आहे ना. तर आता हे लक्षात राहील का बघा, जो आंतरलिखित कोन आहे तर तो संबंधित कंस जो आहे तर तो त्याच्या हाफ राहील, अर्धा राहील. लक्षात आलं का बघा. आणि आता मी परत एक प्रश्न तुम्हाला विचारतोय. चला बघा, प्रश्न काय आहे तर त्याकडे थोडं तुम्हाला लक्षात लक्ष द्यायचं आहे. बघा मी परत एक कोन काढतोय या ठिकाणी. हा, आता एक कोन काढलाय मी परत, या कोनाला मी थोडं साईडला लिहितोय. हा जो कोन आहे ना, हा सी कोन आहे, सी कोन, तर हा साईडला घेतोय मी थोडा कोन ए सी बी. चला या कोनाला कोणता कोन म्हणतात सांगा बरं. हा सी पॉइंट आहे, है ना, वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे सी. मग ए सी बी हा जो कोन आहे तर या कोनाला नेमका कोणता कोन म्हणायचा आहे? चला फास्ट मध्ये मला रिप्लाय करा. हा जो कोन आहे तर या कोनाला नेमका कोणता कोन म्हणायचा आहे? हो, बऱ्याच जणांनी चाळीस अंश अगदी करेक्ट उत्तर दिलेलं होतं. सिद्धिका, पूजा, अवंती, विकास, रमेश, प्राची, भूमी, हो, स्नेहल, चंदा, ओंकार, ज्ञानेश्वर, बरोबर आहे, हो, जागृती, हर्ष. चला सांगा ए सी बी झालेलं आहे आपलं या दोन चार दिवसामध्ये. पार्थ आणि अनुजा, कोणता कोन आहे या अँगलला आपण कोणता अँगल म्हणत असतो? फास्ट मध्ये रिप्लाय करा. चैताली, संतोष, प्रशांत, रोहन, अदिती, स्नेहल, तनुजा. हा जो कोन आहे तुम्हाला दिसतोय आकृतीमध्ये, तर या कोनाला कोणता कोन म्हणायचा आहे? चला मी परत एकदा वाटल्यास तुम्हाला ते फोकस करून दाखवतोय की नेमकं कोणत्या कोनाबद्दल मी तुम्हाला विचारत आहे, म्हणजे तुम्ही कन्फ्युज होणार नाही. ठीक आहे ना. चला हा तो कोन सी, हा कोन. आता या सी कोनाला नेमका कोणता कोन तुम्ही म्हणणार ते सांगा मला.
सी हा जो कोन आहे तर हा कोन नेमका कोणता कोन, which angle? हो बरोबर सांगितलंय, अगदी करेक्ट आहे. कोणता कोन येतो तर याला म्हणायचंय केंद्रीय कोन. सेमीवाल्यांनी बोला सेंट्रल अँगल. सेंट्रल म्हणजे मध्ये येणार आहे की नाही, केंद्राभोवती, तर तो आहे केंद्रीय कोन म्हणजे सेंट्रल अँगल. आता या सीचं जे मेजरमेंट आहे तर ये हे किती असेल ते सांगा मला तुम्ही. सीचं जे मेजरमेंट आहे तर ते किती असेल ते तुम्हाला बोलायचं आहे. सीचं मेजरमेंट नेमकं किती, चला बघूया आता किती जण सांगतायत. सी जो अँगल आहे तर याचं माप सांगायचं आहे, केंद्रीय कोन, बरोबर आहे. गणेश, मयूर, प्रणाली बरोबर आहे, हो मयूर बरोबर आहे. तर हा जो सी कोन आहे तर या सी कोनाचं माप मला सांगायचंय तुम्ही मित्रांनो. सी हा कोन नेमका किती अंशाचा असेल तर ते बोला. बरोबर सांगताय, अगदी करेक्ट आहे. सीचं माप आणि या समोरच्या कंसाचं माप सेम असतं, हे काल सुद्धा आपण शिकलो. तर त्यामुळं हा जो सी कोन आहे तर हा होईल ऐंशी अंशाचा, ठीक आहे ना. चला आता हे दोन्ही गोष्टी तुमच्या लक्षात आल्या का बघा. या ऐंशी वरून आपण या वरच्या कोनाचं माप ठरवलं, या ऐंशी वरून आंतरलिखित कोनाचं, तर या कंसाचं आणि आंतरलिखित कोनाचा काय संबंध, तर हा जो कोन आहे तर हा या समोरच्या कंसाच्या किती पट असतो, निमपट. निमपट म्हणजे किती, अर्धा. ओके, आणि केंद्रीय कोन आणि याचं माप सारखं असतं, म्हणजे कॉन्ग्रंट असतात, म्हणजे काय एकरूप असतात, आहे ना. याचं माप आणि याचं माप हे सारखं असतं, एकरूप सारख्या मापाचे असतात ते, ठीक आहे ना. एकरूप, आपण एकरूप हा शब्द रेषाखंडांशी किंवा त्रिकोणाशी संबंधित वापरतो, तर तसा एकरूपचा शब्द या ठिकाणी वापरायचा नाही आपल्याला, आपल्याला फक्त माप म्हणायचं की केंद्रीय कोनाचं माप बरोबर या संबंधित कंसाचं माप, ठीक आहे. आता एक सहज एक क्युरियासिटी म्हणून मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, बघूया आता किती जण उत्तर देत आहेत. हा, या डायग्राम मधून मी काही गोष्टी या ठिकाणी रफ करतोय आणि आता किती जण याला रिप्लाय करतात व्यवस्थित, तर तेच पाहूया आपण. चला मला आता तुम्ही सांगणार सांगणार की आपल्याला समजा जो कंस दिलेला आहे तर तो कंस दिलेला आहे ऐंशीचा, ठीक आहे ना, ऐंशीचा दिलेला आहे. आणि आता मी एका कोनाचं माप तुम्हाला विचारणार, एका कंसाचं माप तुम्हाला विचारणार, तर तो कंस कितीचा होईल तर ते तुम्ही मला सांगणार. ओके, चला आता मला काय करायचं, हा तर ऐंशी अंशाचा दिलेला आहे, मला काय करायचंय तर ए डी आणि बी पर्यंत पोहोचायचंय मित्रांनो. तर या कंसाचं माप मला सांगा तुम्ही किती होईल. आता बघूया किती जण रिप्लाय करतात. हा, कारण या कन्सेप्ट जर क्लिअर झाल्या तर बोर्ड एक्झाम मध्ये चांगले मार्क्स मिळवणं खूप सोपं आहे. तो कंस आहे ऐंशी अंशाचा, तर आता जो कंस वरचा राहिला बाकी तो मोठा, समजा एक बांगडी तुटली, एक लहान भाग झाला आणि एक मोठा भाग झाला, तर तो जो मोठा भाग आहे तर त्याचं माप शोधायचंय आपल्याला, किती होईल हे परत माझ्या दोनशे ऐंशी सांगितले. बर, यांचं म्हणणं आहे दोनशे ऐंशी. बघूया आता किती जण सांगायचं. आरती, अवंती, स्वाती, प्रशांत, तृप्ती, सोयम, मोना, ओके, जागृती, विद्या, विनोद, दोनशे ऐंशी सांगितलंय का बऱ्याच जणांनी? तर दोनशे ऐंशी कशामुळे सांगितलं सांगा बरं, बघूया आता किती जणांच्या लक्षात आलंय. टू हंड्रेड एटी असं मेजरमेंट सांगितलंय बऱ्याच जणांनी, दोनशे ऐंशी सांगितलंय. मी या ठिकाणी दोनशे ऐंशी मानतो, तर हे बरोबर आहे का एकदा मला रिप्लाय करा मग तुम्ही, हे करेक्ट आहे का? टू हंड्रेड एटी मला आन्सर सांगितलंय, माझ्यासोबत अनुजा आणि पार्थ आहे, तर यांनी सुद्धा मला दोनशे ऐंशी सांगितलंय. तर हे दोनशे ऐंशी आणि हे ऐंशी बरोबर होईल का सांगा बरं मेजरमेंट?
हो, एकशे ऐंशी सांगितलंय. बरेच जण म्हणतात सर नाही एकशे ऐंशी पाहिजे, एकशे ऐंशी सांगतायत बरेच जण. का बरं दोनशे ऐंशी? ज्ञानेश्वरी सांगशील तुम्हाला, ओंकार, अजिंक्य सांग, आरती, नितीन, त्याला सांगा, दर्शना, ईशा, संजय, विद्या, सुजाता, चला सांगा, अंजली, आरती, अंकिता, चला सांगा मला हे दोनशे ऐंशी का बरं घेतलं तुम्ही?
तीनशे साठ.
हे दोनशे ऐंशी घेतलंय आणि समोरचं जे आहे तर ते किती घेतलंय तुम्ही? तर ऐंशी घेतलंय. तर हे असं कशामुळे बरं? याची ऍडिशन किती व्हायला पाहिजे?
तीनशे साठ.
बरोबर आहे, किती व्हायला पाहिजे? तीनशे साठ. हे आहे शून्यशे शून्य आला, आठ आठ सोळा, हातचा एक आला, तर हे किती झालं? तीनशे आठ. वर्तुळाचा अंशात्मक माप किती असतं? तीनशे साठ, थ्री सिक्स्टी. चला आंतरलिखित कोन तुम्हाला समजला का मला एकदा सांगा. आंतरलिखित कोन समजलाय का? आपण समोरची कन्सेप्ट घेऊया जर समजला असेल तर. आंतरलिखित कोन समजलाय का? आता एक सहज जर अगदी सोप्या पद्धतीने जर आपल्याला एखादी डायग्राम काढता आली, लवकरात लवकर नेटवर्कनं जर आपल्याला साथ दिली तर एक डायग्राम आपण काढून पाहूया आणि काही प्रश्न घेऊया त्या डायग्रामवर, आहे की नाही? चला आता समजा आपल्याकडे आहे मित्रांनो एक वर्तुळ. ओके, एक वर्तुळ आहे समजा आपल्याकडं, आणि या वर्तुळाला जो सेंटर आहे तर तो सेंटर आपण घेऊया O. Okay, O is the centre of a circle. O हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे, ठीक आहे ना. आता आपण काय करूया तर यावर आपल्याला काढायचं आहे मित्रांनो कोन. आता कोन कसे काढायचे बघा, कोन कसे काढायचे बघा. समजा आपण असा एक कोन काढायचा प्रयत्न केला या साईडला. ओके, चला हा एक कोन, एक रेषा काढली मी आणि परत सोबतच अजून एक रेषा मी काढणार, तर ती रेषा नेमकी कशी असणार तर ते बघा आणि नंतर माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. ओके, चला हा, ओके, समजलंय का अनुजा पार्थ? चला बाकीच्यांना समजते का, लक्षात येते का बघा. आता आता मी या ठिकाणी एक पॉइंट देतोय. Suppose this is point X, this is point Y and this point is a Z. Okay, आणि आता हा जो पॉइंट आहे तर हा ए पॉइंट आहे. चला आता आंतरलिखित कोन कोणता? तीन अक्षरी वाचन करायचंय. आंतरलिखित कोन, इन्स्क्राइब्ड अँगल. चला बोला, आंतरलिखित कोन नेमका कोणता? Which is the inscribed angle here? आंतरलिखित कोन, आंतरलिखित कोन ओळखता आला पाहिजे आपल्याला. तुम्हाला मी आकृती काढून दिली व्यवस्थित. आता तुम्ही मला फक्त आंतरलिखित कोनाबद्दल सांगा की आंतरलिखित कोनाबद्दल तुम्हाला काय सांगता येईल. बघा या आकृतीमध्ये हा वाय जो आहे तर हा कुठे आला? वर्तुळावर आला. Okay, Y is the on the circle. Point सांगा सर्कलवरच्या अगोदर, अगोदर तर पॉइंट सांगायचे सर्कलवरचे, ठीक आहे ना.
Y X
सर्कलवरचे पॉइंट सांगायचे. तर सर्कलवर कोणकोणते पॉइंट आहे? A is on a circle, ठीक आहे ना, चंदा वगैरे आहे. हो, A is on a circle. Then X, X सुद्धा हा सर्कलवरच आहे. नंतर कोणता?
Y
Y, Y सुद्धा कुठे आहे? सर्कलवरच आहे. आणि झेड सुद्धा कुठे आहे? सर्कलवर आहे. मग या ओ ला काय म्हणता येईल आपल्याला? ओ ला सेंटर म्हणजे केंद्रबिंदू. आता मला त्या कोनाचं नाव सांगा की जो कोन आहे आंतरलिखित कोन, means inscribed angle. Okay, inscribed angle सांगायचं आहे मला. बोला, बरोबर आहे? हो, करेक्ट आन्सर दिलंय बऱ्याच जणांनी. बघा, बऱ्याच जणांनी अगदी करेक्ट आन्सर दिलं आणि एकदम छान तुम्ही रिस्पॉन्स देताय, खूप छान रिस्पॉन्स देताय. चला बघा, बरेच जणांचं म्हणणं असं आहे की कोन जो आहे तर तो एक्स वाय झेड हा जो कोन आहे ना, तर या कोनाला आपल्याला म्हणायचं आहे इन्स्क्राइब्ड अँगल, मीन्स आंतरलिखित कोन, म्हणजे हा इथला आहे हा कोन जो आहे तर याला इन्स्क्राइब्ड अँगल म्हणायचं आहे, आंतरलिखित कोन म्हणायचं आहे. आता मला सांगा याचं मेजरमेंट जे आहे तर ते आपल्याला समजा फिफ्टी दिलेलं आहे. किती दिलेलं आहे? फिफ्टी, फिफ्टी दिलेलं आहे आपल्याला, फिफ्टी दिलेलं आहे, पन्नास अंश आपल्याला ते दिलेलं आहे. आता मला काय करायचं आहे, हा जो समोरचा कंस आहे ना याचं माप शोधायचं आहे मित्रांनो. तर याचं माप सांगा. बघा आता अनुजाला तर एकदम हसू आलं की काय प्रश्न विचारला, काही अवघड नाही एवढा, हसू आलं तिला. आता तुम्ही सांगा मला, याचं माप जर पन्नास आहे तर याचं माप पन्नासच असेल का, फिफ्टी असेल का? चला बोला लवकर. विनोद, उमा, आदित्य, प्राची, अवंती, सिद्धिका, पूनम, लक्ष्मण, चला सांगा फास्ट मध्ये मला रिप्लाय करायचा आहे तुम्ही. चला बोला, किती? शंभर का? बरं ठीक आहे, हे म्हणतायत शंभर, तर एस आर नो चा मला रिप्लाय करा एकदा. हंड्रेड म्हणतायत हे सगळेजण, इथं माझ्या सोबत जे बसलेले ते हंड्रेड म्हणतायत, तर हे हंड्रेड करेक्ट आहे का सांगा. हा जो कंस आहे कोणता कंस? हे तर पन्नास घेतलंय आपण, ओके, हे तर पन्नास घेतलंय आपण, बट हा जो कंस आहे कोणता कंस? कंस कोणता कंस घेतलाय आपण, कोणता आर्क घेतलाय आपण? तर आर्क घेतलाय एक्स ए झेड. ओके, तर याचं मेजरमेंट यांनी मला सांगितलंय हंड्रेड आणि याचं जे वरच्याचं ते आहे पन्नास. तर हे बरोबर आहे का, करेक्ट आहे का सांगा, करेक्ट आहे का सांगा. आणि हे मेजरमेंट लिहित असताना असं लिहित असतात, ओके, हे मेजरमेंट लिहायचंय. आणि सेमीवाल्यांनी फक्त इथं आर्क असा शब्द वापरायचा आहे, कंसच्या ऐवजी आर्क लिहायचंय. आर्क म्हणजे ते तुटलेला, तो तुटलेला भाग वर्तुळाचा म्हणजे आर्क. ओके, हो आनंद आहे, प्रशांत, विष्णू बरोबर सांगताय. चला लक्षात आलंय ना मित्रांनो तुमच्या हे एकदा मला नक्की सांगा. आपण पुढची कन्सेप्ट घेऊया. तुमच्या हे लक्षात येत नाही का मला नक्की सांगा एकदा. आता आपण आंतरखंडित कंस बघूया, ठीक आहे ना, आंतरखंडित कंस. आणि या डायग्राम वरून आपण ते समजून घेऊया सगळे. आणि त्यासाठी ही जी डायग्राम आहे तर ही थोडी मी झूम करतोय की जेणेकरून तुम्हाला ते अजून दिसेल. चला एक एक डायग्राम मी घेतोय आणि ते सुद्धा थोडं झूम करून घेतोय. तर झूम करून घेतल्यामुळं तुम्हाला आंतरखंडित कंस, इंटरसेप्टेड आर्क, आंतरखंडित कंस जो आहे तर तो चांगल्या प्रकारे तुम्हाला समजू शकतो. चला आता आपण यावर येऊया, ठीक आहे ना. इन्स्क्राइब अँगल मीन्स आंतरखंडित कंस. ओके, बघूया आता किती ना फास्ट मध्ये मला रिप्लाय देत आहेत. चला आता यामध्ये कोणाचं नाव सांगा बरं या डायग्राम मध्ये, या डायग्राम मध्ये कोणाचं नाव सांगा,
A B A B C A B C
कोणाचं नाव सांगायचं या डायग्राम मध्ये?
A B C
अं, Yogita, Ashok, या या डायग्राम मध्ये कोणाचं नाव सांगा. कोणत्या डायग्राम मध्ये? फर्स्ट नंबरच्या डायग्राम मध्ये तुम्ही मला अँगलचं नाव सांगणार. फर्स्ट नंबरची डायग्राम म्हणजे ही आहे ना, तर कोणाचं नाव काय?
A B C.
A B C. Okay, A B C आंतरलिखित कोन आहे. मग आता आंतरखंडित कंस कोणता? तर हा जो समोरचा कंस आहे तर याला आंतरखंडित कंस म्हणायचं एवढा. एसी हा जो कंस आहे याला कोणता कंस म्हणायचं? आंतरखंडित मीन्स कोणता? इंटरसेप्टेड आर्क. कोणता कंस? आंतरखंडित कंस. कोणता? एसी. एसी हा आंतरखंडित कंस आहे, कारण तो त्यानं तो मध्ये घेतलेला आहे त्या कोणाला, दोन्ही भुजांच्या. आता जर समजा आपण ही डायग्राम बघितली ही, तर ए हा कोन बाहेर गेला, पहा ए हा कोन बाहेर गेलेला आहे वर्तुळाच्या, दिसतो का तुम्हाला व्यवस्थित? आता हे तुम्हाला दिसण्यासाठी मी काय करतोय की थोडं याला परत साईडला घेतोय, ठीक आहे ना, थोडं साईडला घेतोय म्हणजे जेणेकरून तुम्हाला ती दिसेल अजून क्लिअर. जी डायग्राम, ज्या डायग्राम बद्दल मी तुम्हाला सांगा सांगतोय तर ती डायग्राम आपल्याला नेमकी कोणती घ्यायची बघा. एक मिनिट हा, थोडा थोडासा वेळ द्यायचा आहे मला, तुम्ही लगेच दिसेल ते तुम्हाला कोणत्या डायग्राम बद्दल मी सांगतोय ते लगेच कळेल तुम्हाला, फक्त थोडासा तुम्ही वेट करायचं आहे. चला आता मी काय प्रश्न विचारतोय त्याचं उत्तर द्या आणि आज आपण या ठिकाणी थांबूया, जास्त वेळ नाही घ्यायचा आज आपल्याला, आपलं लक्षात पण राहिलं पाहिजे. चला हा कोन बी हा कोन कुठे गेला? वर्तुळाच्या अंतर्भागात, बाह्य भागात का वर्तुळावर? चला फास्ट मध्ये रिप्लाय करा बरं.
Bye.
जो बी हा कोन आहे तर बी हा कोन वर्तुळाच्या बाह्य भागात आहे, आंतरभागात आहे का वर्तुळावर आहे? तर ते सांगायचे तुम्हाला.
H T V L.
Exterior आहे, है ना, एक्सटेरियर पार्ट मध्ये. तर या बी कोनामुळं दोन कंस आंतरखंडित झालेले आहे, ते त्यापैकी पहिला कंस हा आहे आणि दुसरा कंस हा पुढचा आहे. तर ते लिहायचे कसे, तर ते सांगतोय खूप सोप्या पद्धतीने आपण ते लिहू शकतो. चला कसे लिहायचे ते बघूया. जे मी सांगतोय त्याकडे थोडं लक्ष द्यायचंय तुम्हाला. हा जो कंस आहे याचं कंस, या कंसाचं नाव सुरुवातीला लिहावं लागेल आपल्याला आणि खूप सोप्या पद्धतीने आपण हे मांडू शकतो, हे सगळं खूप सोप्या पद्धतीने आपण लिहू शकतो, ठीक आहे ना. चला आता हे मी नाव मांडतोय आणि आज आपण या ठिकाणी थांबूया. चला बघा हा जो पॉइंट आहे तर याला मी एक्स म्हणतोय आणि या पॉइंटला मी म्हणतोय वाय. ओके, आता हा जो कोन आहे तर याला दोन कंस आंतरखंडित केलेले आहे. कोणकोणते दोन कंस आंतरखंडित केलेले आहे? हा वाय घेतलाय आपण, हा दिस is the Y. तर तो कोणकोणते दोन कंस आंतरखंडित केलेले आहे? तर एक्स वाय हा पहिला कंस आहे, ठीक आहे ना, X Y. Okay, X Y पहिला आहे आणि समोरचा कंस कोणता आहे तर ए सी, तर हा सुद्धा आंतरखंडित केलेला आहे. तर हा आंतरखंडित कंस आहे म्हणजे किती कंस आंतरखंडित केले? दोन. ओके, दोन. तसे या बी न सुद्धा किती केले? दोन केलेले आहे. या सी पासून तर एवढा, ओके, आणि परत या सी पासून तर हा समोरचा पार्ट, यानं पण